walmik karad हाच बीडमधल्या खंडणीखोरांच्या गँगचा म्होरक्या आहे. याच गँगनं संतोष देशमुखांचा खून केलाय. walmik karad यानंच बीडमधल्या कंपन्या बंद पाडल्याचा जबाब एका गुप्त साक्षीदाराने दिलाय. हा जबाब dhananjay munde आणि walmik karadला चांगलाच महागात पडणार आहे, कारण walmik karad हा dhananjay munde यांच्याच आशीर्वादानं बीडमध्ये उच्छाद मांडत होता हे सगळ्यांनाच माहित आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात की या गुप्त साक्षीदारानं आणखीन काय काय माहिती दिली आहे आणि त्यात dhananjay munde यांचा कसा समावेश होता. याशिवाय बीडमधल्या कंपन्या कशा बंद पडल्या किंवा बीड सोडून पळून गेल्या याची कहाणी सुद्धा या साक्षीदारानं सांगितलंय. त्याच्या जबाबात अनेक धक्कादायक बाबी सुद्धा समोर आल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच या साक्षीदाराची माहिती पोलिसांना किती महत्त्वाची ठरेल हे सुद्धा कमेंटमध्ये नमूद करा. तुम्हाला कमेंटमध्ये खुलेपणाने कमेंट करता येणार नाही याची आम्हाला कल्पना आहे, कारण कराडनं तशी दहशतच निर्माण करून ठेवली आहे आणि ती dhananjay mundeच्या पाठिंब्याच्या जोरावर. तरीही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. walmik karadनं इतकी दहशत माजवली होती की santosh deshmukh खून प्रकरणात पोलिसांना ठोस माहिती देणारे साक्षीदारच मिळत नव्हते. शेवटी त्यांनी काही साक्षीदारांची ओळख लपवल्याचं ठरवलं आणि 4 ते 5 साक्षीदार त्यांच्यासमोर सगळी माहिती घेऊन आलेत. walmik karad गुंडांची टोळी चालवायचा आणि खंडणी मागायचा. कंपन्या किंवा व्यावसायिकांना तो खंडण्या मागायचा. थोडक्यात काय तर खंडणी मागणे हा त्याचा प्रमुख व्यवसाय बनला होता. इझी मनी आहे ना, एखाद्याच्या डोक्यावर बंदूक ठेवा आणि लाखो करोडोंची खंडणी गोळा करा, असा तो साधा धंदा होता. आम्ही एक व्हिडिओ सुद्धा केलाय, तुम्ही तो नक्की पहा. संतोष देशमुखांना एवढ्या क्रूरपणे का मारलं असा तो विषय आहे. संतोष देशमुखांसारखे लोक खंडणीच्या आड येत गेले तर आपली दहशत कमी होईल आणि आपल्याला कोणी पैसे देणार नाही ही त्यांना भीती होती आणि म्हणूनच संतोष देशमुखांची क्रूर हत्या करून त्यांचे व्हिडिओ आणि फोटो पसरवण्यात आले होते. आता या गुप्त साक्षीदारालाही वाल्मिक गँगनं खोट्या गुन्ह्यात अडकवलं होतं. तो म्हणतो की वाल्मिक गँगनीच बीड जिल्ह्यातल्या कंपन्या बंद पाडल्या. आता ही माहिती काही नवीन नाहीये, जे तुम्हाला आम्हाला माहित आहे तेच त्याने सांगितलंय, पण त्याचं विधान हे साक्षीदार म्हणून पोलिसांच्या रेकॉर्डवर आता आलंय. त्याचा फायदा उज्ज्वल निकम यांना नक्कीच होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळू नये आणि ते मिळालं तर आपल्याला खंडणी वसुलीसाठी मोकार पोरं मिळणार नाहीत हे वाल्मिकला चांगलंच माहित होतं. शिवाय त्याच्यावर dhananjay munde यांचा वरदहस्त सुद्धा होता, त्यामुळे पोलीस तक्रार नोंदवून घेत नव्हते. एखाद्याला छळण्यासाठी महिलांचा वापर करायचा हे वाल्मिकचं तंत्र होतं. हा साक्षीदार म्हणतो की विष्णू चाटे, सुदर्शन घुलेसह आणखीन एक जण केसच्या नांदूर फाटा इथल्या तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला गेले होते आणि तिथे santosh deshmukh यांच्या हत्येचा कट रचला. चाटे आणि घुले यांच्या संवादाचा प्रत्येक शब्द या गुप्त साक्षीदारानं सीआयडीला सांगितलंय. त्यामुळे walmik karad हाच हत्येचा आरोपी तर झालाच, पण या कटाचा तोच मास्टरमाइंड होता हे पण सीआयडीला आता समजलंय. आता वाल्मिक चांगलाच अडकला असून त्याला किमान जन्मठेप तरी होणार अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. तर हा साक्षीदार नेमकं काय म्हणालाय ते आपण पाहूया. घुले चाटेमध्ये काय संवाद झाला?
विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला चांगलंच झापलं. आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवली. तुला प्लांट बंद करायला पाठवलं होतं तर तू हात हलवत परत आलास, असं घुले चाटेला म्हणाला. त्यावर चाटे म्हणाला की आम्ही प्लांट बंद करायलाच गेलो होतो, पण तिथे santosh deshmukh आला आणि त्यांनी प्लांट बंद करू दिला नाही. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आम्हाला मारहाण केली आणि आम्हाला तिथून पळवून लावलं. त्यावर त्याला चाटे म्हणाला की वाल्मिक अण्णाचा निरोप आहे, कामही बंद केलं नाही, खंडणीही दिली नाही. santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. इतरांनाही संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर काय परिणाम होतील. या जबाबामुळेच पहिल्यांदाच पोलिसांना वाल्मिकच्या विरोधात बोलणारा कोणीतरी साक्षीदार मिळाला आणि santosh deshmukh खून प्रकरणात त्याचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचं आता सिद्ध झालंय. या साक्षीमुळे आज walmik karad मकोका अंतर्गत तुरुंगात आहे. याशिवाय बीड जिल्हा हा मागासलेलाच काय राहिला याचंही उत्तर या साक्षीतून मिळतं. कोणताही गुंड राजकीय वरदहस्ताशिवाय एवढी दहशत माजवूच शकत नाही. त्यामुळे गोपीनाथ मुंडेंच्या घरात घरगडी असलेल्या walmik karadला dhananjay mundeंच्या आशीर्वादाशिवाय जिल्ह्यात एवढी दहशत माजवता आलीच नसती. आतापर्यंत तरी dhananjay mundeंचा देशमुख हत्या प्रकरणाशी थेट असा संबंध सापडलेला नाहीये, त्यामुळेच त्यांना या प्रकरणात सह आरोपी करता येणार नाही. मात्र बीडमध्ये जे खून झाले त्यांच्या तक्रारी का दाखल करून घेतल्या नाहीत याची सखोल चौकशी झाली तर मात्र dhananjay munde यांचं नाव समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंडे यांनी कोणत्या तरी पोलीस अधिकाऱ्याला फोन केलाच असेल. त्याशिवाय वाल्मिक आणि धनंजय यांचे घनिष्ठ संबंध पोलीस दलाला माहिती होणार नाहीत. त्यामुळे आता सीआयडीनं जुनी हत्या प्रकरणं शोधून काढतानाचा या प्रकरणांचा तपास का झाला नाही या प्रश्नाचं सुद्धा उत्तर शोधावं असंच या क्षणी तरी सांगावंसं वाटतंय. जर अजित पवारांना बीड जिल्ह्यात विकास गंगा आणायची असेल तर वाल्मिक सारखे पावलोपावली सापडणारे गुंड ठेचणं गरजेचं आहे आणि तरच बीड भयमुक्त होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.